नमस्कार मित्रांनो, जर स्त्री जेव्हा पुरुषामध्ये इंटरेस्टेड असेल तेव्हा अशा काही गोष्टी ती पुरुषासोबत करते तेव्हा मित्रांनो तुम्हाला समजायला सहज सोपं आहे. ती त्यावरून तुमच्यावरती ती फिदा आहे, तुमच्यामध्ये ती इंटरेस्टेड आहे. तर आज असे काही इशारे जाणून घेऊया मित्रांनो, ज्यावरून तुम्हाला माहिती पडेल की स्त्री तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. मित्रांनो, याचा कृपया चुकीचा अर्थ काढू नये. तुमच्या जीवनाबद्दल विचारणे. जेव्हा पहिल्या भेटीत तुम्हाला कोणी तुमच्या पर्सनल आयुष्याबद्दल विचारत असेल तर समजून जा ती तुमच्यावरती फिदा आहे किंवा ती नक्कीच तुमच्याबद्दल काही ना काही विचार किंवा क्रश तिच्या मनात आहे. मित्रांनो, पहिल्या भेटीत हे तुम्हाला नक्कीच समजून जाईल. किंवा मित्रांनो, जर ती तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये येऊ इच्छित असेल तर मित्रांनो ती तुमच्या लाईफमध्ये काय चालू आहे, तुमच्या फॅमिलीविषयी, तुमच्या रिलेशनशिपविषयी नक्कीच विचारते. मित्रांनो, स्त्री तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते. जेव्हा व्यक्ती तुम्हाला पसंत करते तेव्हा ती स्वतःहून तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो, कारण हा पण एक इशारा आहे की ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे, ती तुम्हाला पसंत करते. जर असं घडत असेल तर मित्रांनो समजून जा ती तुमच्यामध्येच इंटरेस्टेड आहे. जेव्हा ती तुमच्याकडे पाहून हसते आणि त्यासोबतच लाजते, तिला जर तुमच्याकडे पाहून लज्जा उत्पन्न होत असेल आणि चेहऱ्यावर हलकीशी स्माईल असेल तर मित्रांनो तुम्हाला तिच्या भेटताच तिच्या चेहऱ्यावर हसू खुलत असेल, एक वेगळीच चमक तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो तुम्हाला हे समजायला खूप सोपं जाईल की तो तुमच्यामध्ये इंटरेस्टेड असेल. तुमचं मन भरून कौतुक करते. जर तुम्हाला तुमच्यामध्ये इंटरेस्टेड असणारी स्त्री तुमचं मन भरून कौतुक करेल. मित्रांनो, जर स्त्री तुमच्यामध्ये इंटरेस्टेड असेल तर तुम्हाला हा एक प्रश्न ती सतत विचारल्याशिवाय राहत नाही. तर कोणता आहे तो प्रश्न? तो म्हणजे तुझ्या आयुष्यात दुसरी कोणीतरी स्त्री तर नाही ना, किंवा तुझं लग्न तर झालेलं नाही ना, किंवा तुला दुसरी कोणीतरी पसंत तर नाही ना. या प्रश्नांवर ती सतत येत असते आणि सतत तिच्या तोंडून हा प्रश्न नक्कीच निघत असतो, कारण तिला हे जाणून घ्यायचं असतं आणि तिला तुमच्या आयुष्यात यायचं असतं, म्हणून हे सतत जाणून घेण्याच्या प्रयत्नात ती असते. मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.